NEWS GVB MAJHA, आवाज आम जनतेचा, देशहिताचा. इंद्रायणी नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ. आळंदीमध्ये सततच्या मुसळधार पावसामुळे इंद्रायणी नदीच्या पाण्याच्या पातळीत कमालीची वाढ झाली असून नदीची दोन्ही पात्र तुडुंब भरून वाहत आहे. नदीवरील भक्ती सोपान पूल पाण्याखाली गेलेला असून भक्त पुंडलिक मंदिर सुद्धा पाण्यात गेलेले आहे. अद्यापही इंद्रायणी नदीतील पाण्याची पातळी वाढतच चाललेली आहे. नदीच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाल्याने आळंदीतील दगडी पूल आणि धरणाजवळील नवीन पूल खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाकडून तात्काळ वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहत खबरदारी घेण्याचे आवाहन मुख्याधिकारी माधव खांडेकर यांनी केले आहे. धोका निर्माण झाल्यास योग्य तो उपाययोजना केली जाईल, असेही ते म्हणाले.